सध्या नागपूरमध्ये राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात राज्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर चर्चा करून आश्वासने मिळवली जात आहेत. मात्र या अधिवेशनात विदर्भाच्या अर्थव्यवस्थेवर व येथील शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर चर्चा का होत नाही, असा सवाल शेतकरी संघटनेचे संस्थापक सदस्य विजय जावंधिया यांनी केला आहे. चार राज्यातील निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोदी गॅरंटी योजना जाहीर केली होती. या योजनेचा लाभ महाराष्ट्रातील धान, गहू आणि इतर सर्व शेतीमाल उत्पादकांना मिळावा, अशी मागणी शेतकरी संघटनेचे वरिष्ठ नेते विजय जावंधिया यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पत्राद्वारे केली आहे. तसेच राज्यातील सरकारची तिजोरी केवळ पश्चिम महाराष्ट्रासाठीच असते, विदर्भाकडे कायमच दुर्लक्ष केलं जातं. येथील नेते मंडळी शेतकऱ्यांच्या नावावर निवडणुका जिंकतात, मात्र शेतकऱ्यांचं भलं केलं जात नाही. विदर्भातील शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची चर्चा होते, मात्र त्या रोखण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेतले जात नाहीत, अशी टीका देखील त्यांनी यावेळी सत्ताधाऱ्यांवर केली आहे. पाहुयात या रिपोर्टमध्ये.
असं वाटतं की नागपूरचं जे अधिवेशन आहे ते खरं म्हणजे 6 आठवड्याचं अधिवेशन कमीत कमी असायला पाहिजे आणि विदर्भ मराठवाड्याचे प्रश्न हे मार्गी लागले पाहिजेत, त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे. अशा पद्धतीचं आश्वासन देऊन हा विदर्भ प्रदेश महाराष्ट्रामध्ये विलीन करण्यात आला होता जेव्हा महाराष्ट्राची निर्मिती झाली. पण अनुभव असा सांगतो की महाराष्ट्राचं सरकार कोणाचंही असो, मुख्यमंत्री कोणीही असो, सरकारची तिजोरी महाराष्ट्राची ही नेहमी पश्चिम महाराष्ट्राकरताच असते आणि विदर्भाला नुसतं वापरलं जातं, त्याच्यात काही फरक पडलेला नाही. देवेंद्र फडणवीसांचे 5 वर्षाचा काळ पाहिला किंवा मनोहर जोशींचा 5 वर्षाचा काळ पाहिला तरी तसंच होतं. मला असं वाटतंय की विदर्भाचा आजच्या परिस्थितीमध्ये जो प्रश्न आहे तो कापसाच्या, सोयाबीनच्या, धानाच्या भावाचा प्रश्न आहे. आमच्याकडे मिहानचे ढोल खूप वाजवले गेले, पण मिहानमध्ये काहीही रोजगार वाढलेला नाही. मी नेहमी एक उदाहरण सांगतो की महाराष्ट्र होण्यापूर्वी नागपूर हे पुण्यापेक्षाही मोठं होतं. आज पुणे कुठे आहे, नागपूर कुठे आहे हो, कल्पनाही नाही करू शकत, तुलनाही नाही करू शकत. महाराष्ट्राचा औद्योगिक विकास हा संपूर्णपणे मुंबई, पुणे, nashik आणि आता औरंगाबाद असा झालेला आहे. नागपूर हे माघारलेलं आहे. नागपूर हे देशातलं सगळ्यात मोठं खेडं आहे असं म्हटलं तरी चालेल. मी जास्त न बोलता आता म्हणतो की आजचा प्रश्न काय आहे. 2 वर्षापूर्वी कापसाला 12,000 रुपये भाव मिळाला, आज 7,000 रुपये भाव मिळत नाहीये. सोयाबीनला 7,000 8,000 रुपये भाव मिळाला, आज 4,500 रुपये मिळत नाहीये. मी एक साधं उदाहरण देऊन सांगतो की विदर्भाच्या आमदारांनी मध्ये कोणत्याही पक्षाचे असो, त्यांनी प्रधानमंत्री मोदींनी या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान, तेलंगणा इथे शेतकऱ्यांकरता जी मोदीची गॅरंटी जाहीर केलेली आहे त्या आधारावर मोदींची गॅरंटी विदर्भाच्या, मराठवाड्याच्या, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना का नाही, एवढा एक प्रश्न उपस्थित करून महाराष्ट्र विधानसभेमध्ये त्या पद्धतीने निर्णय घ्या, तोपर्यंत आम्ही विधानसभा चालू देणार नाही, असा निर्णय काँग्रेस सकट भाजपच्या आमदारांनी सुद्धा का घेतला नाही? उदाहरण देऊन सांगतो. मोदींनी गॅरंटी दिली की आम्ही मध्य प्रदेशमध्ये, छत्तीसगडमध्ये, राजस्थानमध्ये 3100 रुपयांनी धान विकत घेऊ. 2183 रुपये MSP आहे, त्याच्यावर जवळपास 40% बोनस देऊ. 2700 रुपये क्विंटलनी आम्ही गहू विकत घेऊ, ही मोदींची गॅरंटी आहे. 2275 रुपये MSP आहे, त्याच्यावर 20% बोनस देण्याची घोषणा आहे आणि ही मोदींची गॅरंटी आहे. जे मोदी प्रधानमंत्री झाल्याबरोबर रमन सिंगांना आणि शिवराज सिंग चौहानांना धानाची बोनस देण्याची आणि गव्हाला बोनस देण्याची धोरणं वापस घ्यायला लावतात, ते मोदी आत्ता या निवडणूक जिंकण्याकरता हे जाहीर करतात. आम्ही स्वागत करूया, पण मोदी तर देशाचे प्रधानमंत्री आहे, राज्याचे मुख्यमंत्री नाही आहेत. मग मोदींची गॅरंटी फक्त या चारच राज्यात का आणि फक्त दोनच पिकांना का? मग मोदींनी 23 पिकांची MSP जाहीर करतात, त्यात कापूस आहे, सोयाबीन आहे, त्याला सुद्धा 30% जास्त भाव देण्याची घोषणा करा ना. आणि विदर्भ मराठवाड्यामध्ये 3100 रुपयांनी धान विकत घेऊ, कापूस 30% MSP वर बोनस देऊन 9000 रुपयांनी विकत घेऊ, सोयाबीन 30% बोनस देऊन 6000 रुपये क्विंटलने विकत घेऊ, अशी घोषणा नागपूरच्या विधानसभेच्या अधिवेशनात जर झाली तर ती विदर्भाच्या शेतकऱ्यांना, विदर्भाच्या अर्थव्यवस्थेला ताकद देणारी ठरेल. पण एवढा साधा प्रश्न सुद्धा हे का लावून धरू शकत नाही आणि हा निर्णय का होत नाही? मला असं वाटतंय की विदर्भाच्या आमदार खासदारांनी शेतकऱ्यांच्या नावाने फक्त निवडणुका जिंकण्याचं काम केलेलं आहे, पण शेतकऱ्यांचं भलं केलेलं नाहीये. मी अजून एक उदाहरण देतो. आम्ही हे काही चॅरिटी मागत नाहीये. अहो, आज ऊस उत्पादकांना कमीत कमी 20,000 रुपये एकरी अनुदान आहे. मी त्यांचं अनुदान काढून टाका असं म्हणत नाही, पण जरा विचार करावा की ते 20,000 रुपयाचं एकरी अनुदान काढलं तर मग पश्चिम महाराष्ट्राचं काय होईल? आमच्या विदर्भात ज्वारी ही 40% जमिनीत पेरल्या जायची, आज 1% जमिनीत ते नाही आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी मिलेट वर्ष जाहीर केलं. मी अनेक वर्षांपासून ही मागणी करतोय, त्याला देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री होण्यापूर्वी पाठिंबा सुद्धा दिला होता. मी अशी मागणी करतोय की विदर्भात 40% ज्वारी बाद झालेली आहे, कोरडवाहू शेती आहे, चारा पाहिजे म्हणजे जनावरं राहतील, जनावरं राहिले म्हणजे कार्बन कंटेंट सॉइलचं कमी होईल शेणखत मिळाल्यामुळे, आणि म्हणून आम्हाला ज्वारी पेरायला सबसिडी द्या.
मी अशी मागणी करतोय की रोजगार हमी योजनेमध्ये जो शेतकरी ज्वारी पेरेल त्याची पेरणीपासून कापणीपर्यंतचं काम करून दिलं जाईल. ही मागणी साधी आमचे सगळे आमदार लावून का धरत नाही विधानसभेमध्ये? मला असं वाटतं की साध्या साध्या गोष्टी मोठ्या गोष्टी करण्यापेक्षा या जर केल्या तर सर्वसामान्य माणसाला जगण्याचा अधिकार मिळेल. विदर्भाच्या आत्महत्यांची चर्चा होते, पण आत्महत्या कशा थांबवाव्यात याच्याकरता धोरणात्मक निर्णय होत नाही. आणि म्हणून मला असं वाटतंय, तुमच्या माध्यमातून मी म्हणतो की विदर्भाच्या आमदारांनो, खासदारांनो, मोदीची गॅरंटी सर्व पिकांना महाराष्ट्रात लागू होईल त्या पद्धतीने 30% MSP वाढवून ती खरेदी करण्याची व्यवस्था करावी. म्हणजे विदर्भात थोडा पैशाचा प्रवाह वाढेल आणि जिथे जिथे पैशाचा प्रवाह वाढतो तिथे तिथे विकास होतो. त्यामुळे या दिशेने विचार करावा अशी माझी विनंती आहे.